आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी आबा उर्फ व्यंकट क्षीरसागर, मौजे बसपूर, तालुका निलंगा, जिल्हा लातूर, मराठवाडा भागात आज एक खूप महत्त्वाचा सण, दिवाळी समान म्हणूया शेतकऱ्याच्या जीवनातला आजचा हा दिवस म्हणजे दर्श वेळा अमावस्या, याला वेळ अमावस्या म्हटलं जातं.
नमस्कार.
आणि हा सण मराठवाड्यामध्ये विशेषतः प्रत्येक शेतकरी सकाळी सूर्योदय झाल्यानंतर शेतावर जातो आणि शेतावरच राहून धरणी मातेची एक पूजा करतो, वसुंधरेची पूजा करतो आणि जे काही शेतामध्ये जे काही भाज्या आहेत त्यांची मिक्स भाज्या त्यांच्या भोजनामध्ये असतात. आणि पहिल्यांदा प्रथम धरणी मातेची पूजा होते आणि नंतर प्रत्येक शेतकरी प्रत्येकाकडं हा सण स- देवाणघेवाण करण्यासाठी आणि जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी या मराठमोळ्या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रत्येक शेतकरी शेतावरच असतो. आणि प्रत्येकाच्या कोपीवर म्हणजे जिथं जे धरणी मातेची पूजा केली जाते त्याला कोप असं म्हटलं जातं.
दाखवा ते दाखवा.
या कोप कोपीवर दर्शन करतात आणि प्रत्येक शेतकरी प्रत्येकाकडे जाऊन महाप्रसादाचा आस्वाद घेतो आणि दिवसभरामध्ये आज कमीत कमी दहा वीस वेळा म्हटलं तरी जेवणाचा आस्वाद प्रत्येक शेतकरी घेतो. हे वैशिष्ट्य आहे. आज आ- आपलं जे काही अ, पोट आहे ते मोठं होतं म्हणतात शेतकरी. आणि.